अमरावती बावीस दिवसांच्या बाळाला श्वास घेण्यास त्रास होत असल्याने बाळाला दिले गरम चटके तालुक्यातील गावातील दिवसांच्या बाळाला गावा बाबा भोंडूबा भुमकाने गरम विळा तापवून पासष्ट वेळा चटके दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे त्यामुळे पुन्हा एकदा मेळघाटा अंधश्रद्धेचा कळस पाहायला मिळत आहे या प्रकारामुळे बावीस दिवसीय हो बाळाची प्रकृती बिघडल्याने त्याला नातेवाईकांनी सिमोरी गावावरून हातरू प्राथमिक आरोग्य केंद्र येथे नेण्यात आले होते मात्र बाळाची गंभीर प्रकृती पाहता येथून या बाळाला अमरावती जिल्हा स्त्री रुग्णालय बाळावर अमरावतीच्या जिल्हा स्त्री रुग्णालयात उपचार सुरू आहे बाळाला श्वास घ्यायला त्रास होत होता म्हणून बाळाच्या नातेवाईकांनी ने बाबाकडे नेऊन बाळाला गरम चटके दिले बाळाच्या हृदयाला श्वास घ्यायला त्रास होतो त्याची प्रकृती चिंताजनक आहे अशी माहिती डॉक्टरांनी दिली दरम्यान या घटनेने मेळघाटातील आदिवासींचा अजूनही आरोग्य यंत्रणेवर विश्वास नसल्याचं स्पष्ट होत असून मेळघाटातील आदिवासी अजूनही अंधश्रद्धेच्या आहारी जात असल्याचे दिसली तो बाळ कालच आपल्याकडे आला आहे एकवीस दिवसांचा बाळ आहे तो त्या बाळाला श्वास घ्यायला त्रास येत होता पहिले तो, तो बाळ अचलपूरला गेला तो एस डी अचलपूरला तिथून तो बाळ आपल्याकडे पाठवण्यात आला ठीक आहे प्रकृती गंभीर असल्यामुळे बाळाला सध्या श्वास घ्यायला जास्त त्रास होतोय आपण जे जेवढं आपण तपासणी वगैरे केली आहे बाळाची आपल्याला त्याच्यातून वाटत आहे बाळाला काही हृदयाचा त्रास आहेत म्हणजे हृदय व्यवस्थित बनलेला नाही ना आहे आहे त्याप्रमाणे आपण का बाळाची आता टू कोचा एक रिपोर्ट करूया त्याप्रमाणे बाळाला जे त्रास असेल त्याच्यासाठी आपण का उपचार सुरू करूया आपल्याकडे पण आपल्याकडे कसं आहे काही सुविधा अवेलेबल नाही आहेत आपल्याकडे कार्डियक सर्जन्स आपल्याकडे अवेलेबल नाही आहेत त्याच्यासाठी आपल्याला हायर सेंटरवर रेफर करावं लागेल जर गरज पडली तर पण सध्या आपण पहिले टू को करूया त्याच्यानंतर त्या रिपोर्टप्रमाणे आपण समोरचा उपचार करून घेतला नाही ते, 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 ना ना ते कसं आहे जे चटके दिले आहेत ते त्यांना वाटलं की त्याच्यामुळे नाही का बाळाची जी, जी कंडिशन आहे ते व्यवस्थित होईल पण बाळाला जे त्रास होतो आहे तो हृदयाचा त्रास आहे हृदयाचा त्रास असल्यामुळे बाळाला नाही का सर्जरीची पण नाही का ट्रीटमेंट लागू शकते ते आपल्याकडे सध्या अवेलेबल नाही सुविधाही आपले अवेलेबल नाही आहेत जर तसं काही गरज पडली तर आपण हायर सेंटरला त्याला त्याला जास्त त्याचा काही त्रास होत नाही आहे त्याला ठीक आहे ते तर फक्त का थोडंसं कसं आहे बन म्हणू शकतात किंवा चटके म्हणू शकतात सुपरफिशल आहेत ते ठीक आहे त्याला बाळाला काही त्रास होणार नाही ते काही दिवसात हिल पण होऊन जाईल पण बाळाला जे मेन त्रास होत आहे जे श्वास घ्यायला त्रास होत आहे ते प्रॉब्लेम आहे त्याला हृदयाचा त्रास आहे बाळाला श्वासाचा त्रास होत आहे म्हणून त्याच्या आईवडिलांनी किंवा नातेवाईकांनी ही चटकी दिल्यावर वाटते का हो ठीक त्यांना असं वाटलं की नाही का बाळाला जे श्वास घ्यायचा त्रास होतोय त्यांना वाटलं की नाही का जे चटके दिले तर त्याच्यामुळे नाही का बाळाचा जे घ्यायला त्रास होतो आहे ते बरं होऊन जाईल पण तसं नाही आहेत बरेचसे आहेत पोटावर आहेत फक्त बाकी चांगली गोष्ट ही आहे की बाकी अजून कुठल्या ठिकाणी त्यांनी दिलेली नाही आहेत आणि त्याच्यामुळे बाळाला काही त्रास होत नाही आहे सध्या कधीपर्यंत राहणार आहे प्रयत्न आहे आपण सध्या आज टुडिको त्याचं करणार आहोत थोड्या वेळात टुडिको होऊन जाईल तो रिपोर्ट आल्याबरोबरच आपण का त्याला म्हणजे जसं टुडिकोचा रिपोर्ट येईल आपल्याकडे उपचार सुरूच आहे त्याचा आणि त्याप्रमाणे आपण त्याला हायर सेटवर नागपूरला रेफर करूया प्रकृती आता काय आताही श्वास घ्यायला त्रास होतो आहे ठीक आहे कारण कसं आहे बाळाला आहे हृदयाचा धोका ठीक आहे प्रॉब्लेम आहे ते ट्रीटमेंट केल्याशिवाय त्याला जे श्वास गेला त्रास होतो तो कमी होणार नाही पण तरीही त्याला आपण एका मोठ्या मशीनवर आपण ठेवलेलं आहे बाळ श्वास घेतो आहे बाळाची प्रकृती सध्या ठीक आहे पहिल्यापेक्षा पण बाळाला मे बी पुढच्या ट्रीटमेंटसाठी आपल्याला रेफर करावं लागेल आपलं नाव डॉक्टर अभिलाष डॉक्टर अभिलाष चव्हाण गई थी होती को क्या तकलीफ वजह से वजेट लंबा दिया गया बच्चे का दिलवारी डिलीवरी आचलपुर हुआ तीन तारीख को तो पाँच तारीख को रेफर हुआ उसका उसका बाद में गांव जाने के बाद में उसका पेट फूलने लग गया श्वास में दिक्कत जा रहा है उसका बाद में फिर क्या किया आपने मेरे को कुछ नहीं मालूम उसका किसने क्या तो पेट पे किसने दिया वो नहीं मालूम मेरे को अच्छा आपको तो पिताजी आप तो मालूम नहीं नहीं मालूम उस दिन चालू था घर में पे वो नहीं मालूम है मेरे को घूमका नहीं दिया है, कि आपके, कोई ने दिया है कि पेट गया तो चटके देना पड़ता है क्या नहीं हुआ कब मालूम चक दिया सोमवार को ये सोमवार को हाँ कल नहीं अभी गाय सुन गाय हाँ फिर उसके बाद में दावा अपना डायरेक्ट लेके आया किसने दम दिया करके आपको मालूम ही नहीं किसने नहीं नहीं मालूम अभी तबीयत कैसी है बच्चे की अभी ठीक है क्या नाम आपका राजू दिकार दिकार नमस्कार चिखलदरा तालुक्यातील सिमोरी गावामध्ये बावीस दिवसाच्या बाळाच्या पोटावर पासष्ट वेळा चक्के दिल्याचा प्रकार समोर आलेला आहे या प्रकाराला तेथील प्रथेनुसार डम्मा असे म्हणतात या अनिष्ट अघोरी प्रथा विरोधात मागील पाच वर्ष आधी आम्ही अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीने शंभर गावामध्ये आरोग्यविषयक अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम राबवला होता अशाच प्रकारचे कार्यक्रम राबवण्याची गरज आहे हे आम्ही शासनाला वेळोवेळी पत्राद्वारे कळवले आहे पंधरा दिवसात दोन तारखेला दोन फेब्रुवारीला जिल्हाधिकारी जे जादू जिल्ह्याचे जि, पी एम सी जे जादूटोना विरोधी कायदा समिती आहे त्या समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी आहेत सचिव सहाय्यक आयुक्त आहेत यांना दोन फेब्रुवारीला आम्ही असे प्रकारचा कार्यक्रम मेळघाटामध्ये राबवण्याची गरज आहे असे पत्र दिलेले आहे परंतु शासनाचे उदासीन धोरण आम्हाला यामध्ये दिसते अशा प्रकारांना आळा घालण्यामागे शासनाची शासनाला आम्ही सदैव तत्पर आहे साथ देण्यासाठी मदत करण्यासाठी जॉब्स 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 प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलिमार्केटिंग एक्झिक्युटिव्ह साठी जागा फिमेल दोन जागा अनुभव एक ते तीन वर्ष चांगले कम्युनिकेशन स्किल्स भाषा ज्ञान मराठी हिंदी इंग्लिश कॉम्प्युटर व वा इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक पेमेंट पंधरा हजार ते तीस हजार क्षमता व अनुभवानुसार तुमचा बायोडेटा सी या या नंबरवर पाठवा नव्वद एक अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा